नमस्कार मंडळी, माझं नाव असा महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करते कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. आज आमका जाऊचा तरंदळ्याच्या डॅमला. तर गौरव हा माझ्यासोबत, हे बघा. आणि गौरव आणि मी तरंदळ्याच्या डॅमला जातो. चला तर जाऊया, पुढे कसा दाखवते, चला.
आता आम्ही निघालो तरंदळ्याच्या डॅमला जाऊ. तुम्ही ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओक लाईक करा, सबस्क्राईब करा, पर्यंत बघा. आता आम्ही पोचलो चौंडेश्वरी मंदिराच्या थंय आणि थंय ना मग टेमवाडीतना हायवेक जातलो. आता आम्ही आसव टेमवाडीत, टेमवाडीसून हायवेक लागतलो आताच. वरती आभाळ बघा कसला दिसता आता. आम्ही आता पोचलो जाणवलीच्या ब्रिजवर. ब्रिजवरनं आमका खालती रोड गेलो हा, थंयना सरळ जाऊचा. हयना आता आमका लेफ्ट टर्न मारूचो आणि सरळ जाऊचा. इकडे मस्तपैकी फुटबॉलची प्रॅक्टिस करत असत ते बघा. आता आम्ही जातो सर.
फायनली आता आम्ही जागेवरती पोहोचलो. आमच्या अजून ते जरा जास्त असा पण तुमका दिसतोय.
समोर एक असा मंदिर हा चांगला असा.
फायनली आता आम्ही जाग्यावर पोचलो तरंदळ्याच्या डॅमवर. हे बघा, यांनी गौरव तुमका व्ह्यू दाखवते कसलो होता. हे बघा,
एकदम खतरनाक.
कसलो असा तो. चला आता पूर्ण तिकडनं पुढे जाऊन बघूया कसो तो. भारीच कसलो व्ह्यू हा तो बघा. गौऱ्या, तू किती वेळा येईल?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच मेल. मी 10 वेळा येऊन गेला आहे.
मस्त आहे रे बाबा, व्ह्यू भारी आहे, कडक आहे एकदम हा.
फोटो काढूक पण भारी आहे ना.
मग पावसाळ्यात तिला तर एकदम खतरनाक.
व्ह्यू बघा कसलो हा तो. तिकडे पाऊस कसा वाटला गौऱ्या?
माका तर बाबा एकदम मस्त वाटला.
तुम्ही पण येऊ शकता साई फोटो आणि कसला व्ह्यू पण भारी दिसता आणि फोटो पण चांगले येतात.
आम्हाला गार भेटलेली आहे, हे बघा. हे गौरव त्याका बोलवता. गौरव बोलव घ्या तुका काय तर बघ.
ये गाडी असं आहे.
ऋग्वेदचं झालं पचको, हे का घेऊन इलय मी. ऋग्वेदला सांगितलं धावचा होता फिराक, ऋग्वेद ऐकाक नाही.
तुला मावशीकडे.
तर जरा इकडे पुन्हा बघतो, थंय कोणतरी तो बघा तिकडे गाडीत होता तो बघा. चल इकडे आम्ही खालती येलो. व्ह्यू बघा फक्त तुम्ही. गौऱ्या काय करूया आता? झाला ना,
चला आता घरात.
4-5 फोटो काढूया.
हा.
ढग बघ कसले इल्यात वरती,
हा बसा नाही, बसा आहे का त्यांच्या
भारीच. तेव्हा 4-5 फोटो काढतो आणि जातो घराक. फायनली आमचे फोटो काढून झालेले आहेत. आता आम्ही जातो घराक. गौरव बसलो गाडीत बघा. आता जाऊया घराक. चला, लय टाइम झालो.
समोरचा ढग खतरनाक.
फायनली मी इले आता घरात. तुमका जर माझी व्हिडिओ आवडली असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.